यशस्वी उद्योग करायचा असेल तर एक सिक्वेन्स फॉलो केली पाहिजे, ज्याला आम्ही सातत्याने आमच्या अनुभवातून सांगतो. बऱ्याचदा आपण रिस्क घेतो, ती कॅल्क्युलेटेड रिस्क असावी. अशी रिस्क नको की मी अ, एकदा उभं राहिलो तर परत उभं राहायला स्कोपच नाही मिळाला पाहिजे. You should take risk, पण कॅल्क्युलेटिव्ह रिस्क असावी. ती रिस्क घेतल्यानंतर एक फ्रेमवर्क फॉलो व्हायला हवी. माझ्या दृष्टिकोनातून यशाचा कोणता फॉर्म्युला नसतो. कोणती ब्लूप्रिंट वगैरे मी तुमच्याशी शेअर करणार नाही, कारण ब्लूप्रिंट ही बिल्डिंगची असते, अ, जी फिक्स असते. त्याच्यामुळे अ, इथे आम्ही सगळेजण जे काही तुमच्याशी बोलतो, आमच्या अनुभवातून जे काही सो कॉल्ड सक्सेस आम्हाला मिळालं आहे, त्याच्यातून अ, त्याच्यातून तुम्ही काही पॉईंट्स घेऊ शकता आणि ह्या पॉईंटच्या आधारे तुम्ही रिसर्च करू शकता. कारण अ, अशी काही ब्लूप्रिंट आणि यशाचा फॉर्म्युला कोणत्याही उद्योगधंद्यामध्ये नसतोच मुळात, कारण हे सगळे बिल्डिंगसाठी असतात ब्लूप्रिंट्स आणि हे धंद्यासाठी आपल्याला, उद्योगांसाठी आपल्याला काही फ्रेमवर्क मी तुम्हाला सांगू शकतो. आणि या फ्रेमवर्कमध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण ज्या उद्योगधंद्यांमध्ये असो किंवा मार्केटमध्ये जे काही सध्या चालू असेल, त्याच्यात रिसर्च केला पाहिजे.